आणि आता पुरंदर विमानतळ प्रस्तावित विमानतळाबाबत एक मोठी अपडेट आहे, ते म्हणजे पुरंदरच्या विमानतळ सर्वेक्षणाला अखेर स्थगिती देण्यात आली आहे. विमानतळाबाबत सुरू असलेलं सर्वेक्षण थांबवलं असल्याची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पुरंदर विमानतळाला 7 गावातील ग्रामस्थांनी मोठा विरोध केला आहे. काल सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या पथकाला ग्रामस्थांनी विरोध केला होता. दरम्यान आमची शेतकऱ्यांना ऑफर आहे, त्यांनी विमानतळ होऊ देणार नाही हा हट्ट सोडावा असं बावनकुळे म्हणाले.
जे काही लोक या ठिकाणी आले आहेत त्यांनी पहिला प्रश्न मांडला की आम्ही देणारच नाही जागा, आणि दुसरा आमच्याकडनं ऑफर दिली की तुमच्याकडे आम्ही जे काही तुम्हाला कळवू, पॅकेज देऊ किंवा आम्ही तुम्हाला पॅकेज डिक्लेअर करू, तेव्हा तुमच्यापैकी काही वाटलं की याच्यात कमी आहे वाढवून द्या, ती आम्ही भूमिका करू, काय अडचण असेल तर. पण तुम्ही हा विचार करू नका की बाबा आम्हाला जागा द्यायचीच नाही आहे, पुरंदर विमानतळ करायचंच नाही आहे, होऊच द्यायचं नाही आहे. मी त्यांना माझ्या नागपूर जिल्ह्यातलं मिहानचं उदाहरण दिलं की मिहानमध्ये मी स्वतः 5,500 एकर जागा दिली आम्ही. शेवटी सरकारला एखादा प्रकल्प करायचा आहे तर तो नवी मुंबई प्रकल्प झाला. मी एवढा मोठा पुण्यासाठी म्हणजे कितीतरी पिढ्यांना हा या विमानतळाचा उपयोग होणार आहे किंवा विकासाचे दारं उघडणार आहे पश्चिम महाराष्ट्राचे. आणि पुणे हे इतकं मोठं जगाच्या नकाशावर येणारं शहर आहे या विमानतळामुळं, तर कशाला आपण थोडं आपल्याला यासाठी आपलं योगदान द्यावं लागेल. तुमच्या मनात हृदयात हे आहे की आम्हाला हे मिळालं पाहिजे, ते आम्हाला कळवा, आम्ही याच्यावर पॅकेज तयार करू. मी तर त्यांना ऑफर दिली आहे, तुम्ही आम्हाला कळवा, तुमच्या म्हणण्यावर आम्ही पॅकेज तयार करू किंवा आम्ही डिक्लेअर करतो त्यावर तुम्ही चर्चा करा. तर असं याच्यावर आम्ही आलो आहे.